नमस्कार. पुस्तकाचे नाव श्री स्वामी समर्थवाडीतील तुळस. विचारधारा गुरुवर्य श्री स्वामी सखा म्हणजेच आत्ताचे श्री स्वामी सुमंताश्रमजी महाराज. संकलन कुमारी स्मिता पाटणकर आणि अभिवाचन सौ अरुंधती वासुदेव राव.
सतरावी मंजिरी. मनुष्य जन्माचे कर्तव्य. आपण या जगात येत असतो. यातील येणे किंवा जाणे अथवा मध्यंतरीचे ते राहणे हा काळ आपण मागे पुढे करू शकतो, पण तो केवळ गुरु या शक्तीमुळे. आपले येणे म्हणजे जन्म, आपले जाणे म्हणजे मृत्यू, आणि यातील जे अंतर आहे ते म्हणजे राहणे. आता या राहण्यात गुरु या शक्तीला आत्मसात करणे, त्याच्याशी सत्संग करणे, त्याला भेटणे व त्याच्याकडून सत्कर्म समजून घेणे, यालाच तर मनुष्य जन्माचे इति कर्तव्य म्हणावे. यातूनच आपल्याला मनुष्य जन्माचे खरे कर्तव्य समजते. नुसत्या निकटच्या सहवासाने शुद्ध भावाचे दर्शन होत नसते. कोणत्याही प्रकारचे ईश्वरीय कार्य करीत असताना तांदुळात जसे खडे असतात त्याचप्रमाणे अडचणी निर्माण करणारे किंवा अनेक प्रश्न विचारून बेजार करणारे लोकही असतात. आणि हे सांगताना गुरु म्हणतात, जात्यात आपण मूठभरच धान्य टाकतो, त्यातील सगळेच दळून बाहेर येत नाही. रांगोळीप्रमाणे थोडेसेच पीठ दळून बाहेर येते. म्हणूनच तर ही म्हण आहे ना, जात्यामधले दाणे रडती अन सुपामधले हसती. परंतु या दळून आलेल्या पिठावर अनेक मुंग्या आपले पोट भरत असतात. म्हणूनच हे दळून आलेले पीठ म्हणजे उच्च असे गुरुपीठ होय. हे गुरुपीठ अनेक भक्तांच्या कल्याणासाठीच असते. येथे केलेली सेवाच आपण आपल्याबरोबर घेऊन जात असतो. म्हणजे स्वार्थ आणि परमार्थ यातून मिळणारा जीवनाचा आनंद व अध्यात्माचा रंग यातील स्थिर व अस्थिर कोणते हे जात्याप्रमाणे कळले पाहिजे. धन्यवाद.